नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi G K Academy या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी म्हणजे आज झालेला जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस पेपर पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. का तर मित्रांनो, असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला नक्की बघावयास मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, महाराष्ट्रात सध्या किती कुटुंब न्यायालय आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सोळा महाराष्ट्र सध्या कुटुंब न्यायालय आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा, सतलज नदीवरील प्रकल्प खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, भाक्रा नांगल हा प्रकल्प सतलज नदीवरील प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, महाराष्ट्रात कोणत्या शहरात छत्रपती संभाजी महाराज संग्रहालय उभारण्यात येणार आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, छत्रपती संभाजीनगर या शहरामध्ये छत्रपती संभाजी महाराज संग्रहालय उभारण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक चौथा, छत्रपती संभाजी महाराजांनी किती युद्ध लढली? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकशे वीस युद्ध छत्रपती संभाजी महाराजांनी लढली. प्रश्न क्रमांक पाचवा, महाराष्ट्रात मिशन वन मिलियन हा कार्यक्रम कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, फुटबॉल या खेळाशी महाराष्ट्रात मिशन वन मिलियन हा कार्यक्रम संबंधित आहे. प्रश्न क्रमांक सहावा, भारताची पहिली योगासन राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा कोठे पार पडली? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, भुवनेश्वर ओडिसा या ठिकाणी भारताची पहिली योगासन राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा पार पडली. प्रश्न क्रमांक सातवा, भारताचा प्रथम नागरिक कोण असतो? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राष्ट्रपती हा भारताचा प्रथम नागरिक असतो. प्रश्न क्रमांक आठवा, पांढरा रंग हे किती रंगाचे मिश्रण आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सात रंगाचे पांढरा रंग मिश्रण आहे. प्रश्न क्रमांक नववा, गुरु गोविंद सिंग हे शिखाचे कितवे गुरु होते? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दहावे गुरु गुरु गोविंद सिंग हे होते.
प्रश्न क्रमांक दहावा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म कधी झाला? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस या दिवशी महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म झाला. प्रश्न क्रमांक अकरावा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातून तापी नदी वाहत नाही? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नाशिक या जिल्ह्यातून तापी नदी वाहत नाही. प्रश्न क्रमांक बारावा, सध्या नरेंद्र मोदी यांच्या विरोधात मांडलेले अविश्वास प्रस्ताव कितवा आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दुसरा सध्या नरेंद्र मोदी यांच्या विरोधात मांडलेला अविश्वास प्रस्ताव आहे. प्रश्न क्रमांक तेरावा, लक्ष्मीपूजन या शब्दातील व्यंजनांची संख्या किती? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सात लक्ष्मीपूजन या शब्दातील व्यंजनांची संख्या आहे. प्रश्न क्रमांक चौदावा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी लेणी सापडत नाहीत? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कुरोळी या ठिकाणी लेणी सापडत नाहीत. प्रश्न क्रमांक पंधरावा, खालीलपैकी कोणते पुस्तक पु ल देशपांडे यांचे नाही? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पानिपत हे पुस्तक पु ल देशपांडे यांचे नाही. प्रश्न क्रमांक सोळावा, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या ठिकाणी कागद कारखाना आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बल्लारपूर या ठिकाणी कागद कारखाना आहे. प्रश्न क्रमांक सतरावा, महादेव गोविंद रानडे यांनी विधवा पुनर्विवाह संस्थेची स्थापना केव्हा केली? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अठराशे एकसष्ट या वर्षी महादेव गोविंद रानडे यांनी विधवा पुनर्विवाह संस्थेची स्थापना केली. प्रश्न क्रमांक अठरावा, कॉपर या मूलद्रव्याचे रासायनिक चिन्ह कोणते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सी यू हे कॉपर या मूलद्रव्याचे रासायनिक चिन्ह आहे. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, इतिहासातील कोणते शतक क्रांतियुग म्हणून ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अठरावे शतक इतिहासातील क्रांतियुग म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक वीसवा, डेसिबल या एककाने काय मोजतात? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, आवाजाची तीव्रता डेसिबल या एककाने मोजतात.
प्रश्न क्रमांक एकवीसवा, खालीलपैकी मूळ संख्या कोणती? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकाहत्तर ही मूळ संख्या आहे. प्रश्न क्रमांक बावीसवा, भारतीय राज्यघटना कधी लागू झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी भारतीय राज्यघटना लागू झाली. प्रश्न क्रमांक तेवीसवा, खालीलपैकी कोणती नदी तुम्ही मुख्यतः हडप्पा संस्कृतीशी जोडते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सिंधू ही नदी हडप्पा संस्कृतीशी जोडते. प्रश्न क्रमांक चोवीसवा, अष्टपैलू या शब्दाचा अर्थ कोणता? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सर्व गुण संपन्न हा अष्टपैलू या शब्दाचा अर्थ आहे. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, the State Bank of India कोणत्या वर्षी अस्तित्वात आली? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे पंचावन्न या वर्षी the State Bank of India ही अस्तित्वात आली. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, वीस कलमी कार्यक्रम पहिल्यांदा केव्हा सुरू झाला? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे पंच्याहत्तर या दिवशी वीस कलमी कार्यक्रम पहिल्यांदा सुरू झाला. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, भारतीय उत्पन्न कराचे स्वरूप कसे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पुरोगामी भारतीय उत्पन्न कराचे स्वरूप आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, महाराष्ट्र राज्यातील पूर्ववाहिनी नद्यांनी किती टक्के क्षेत्र व्यापले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पंच्याहत्तर टक्के क्षेत्र महाराष्ट्र राज्यातील पूर्ववाहिनी नद्यांनी व्यापले आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, तलावातील मासेमारी कोणत्या जिल्ह्यात केली जाते? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, भंडारा या जिल्ह्यामध्ये तलावातील मासेमारी केली जाते. प्रश्न क्रमांक तीसवा, महाराष्ट्रात सर्वाधिक पाऊस कोणत्या महिन्यात पडतो? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जुलै या महिन्यामध्ये महाराष्ट्रात सर्वाधिक पाऊस पडतो. प्रश्न क्रमांक एकतीसवा, महाराष्ट्राची सीमा भारताच्या एकूण किती राज्यांना लागून आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सहा राज्यांना महाराष्ट्राची सीमा भारताच्या एकूण राज्यांना लागून आहे.
प्रश्न क्रमांक बत्तीसवा, आधुनिक महाराष्ट्र राज्याच्या कोणत्या दिशेला कर्नाटक राज्याची सीमा आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दक्षिण या दिशेला आधुनिक महाराष्ट्र राज्याच्या कर्नाटक सीमा आहे. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, संविधानावर स्वाक्षरी करणारे मसुदा समितीचे सर्वात शेवटचे सदस्य कोण होते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधानावर स्वाक्षरी करणारे मसुदा समितीचे सर्वात शेवटचे सदस्य होते. प्रश्न क्रमांक चौतीसवा, भारतातील ग्रीन ओल्ड मॅन म्हणून खालीलपैकी कोणास ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दादाभाई नौरोजी यांना भारतातील ग्रीन ओल्ड मॅन म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, महाराष्ट्रातील अति दक्षिणेकडील जिल्हा कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सिंधुदुर्ग हा जिल्हा महाराष्ट्रातील अति दक्षिणेकडील जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, महाराष्ट्रातील पहिले मानवनिर्मित अभयारण्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सागरेश्वर अभयारण्य हे महाराष्ट्रातील पहिले मानवनिर्मित अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक सदतीसवा, पहिल्यांदा भारतीय स्वातंत्र्य युद्धात अतिशूरपणे दीर्घकाळ कोण लढले? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तात्या टोपे हे पहिल्यांदा भारतीय स्वातंत्र्य युद्धात अतिशूरपणे दीर्घकाळ लढले. प्रश्न क्रमांक अडतीसवा, भारताचे क्षेत्रफळ जगाच्या एकूण भौगोलिक क्षेत्राच्या किती आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दोन पॉईंट चार टक्के भारताचे क्षेत्रफळ जगाच्या एकूण भौगोलिक क्षेत्राच्या आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, लेमरू हत्ती राखीव क्षेत्र कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, छत्तीसगड या राज्यामध्ये लेमरू हत्ती राखीव क्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक चाळीसवा, गेटवे ऑफ इंडिया मुंबई हे कोणत्या वर्षी बांधण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे अकरा या वर्षी गेटवे ऑफ इंडिया मुंबई हे बांधण्यात आले. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.